नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील खूप मोठा अपडेट समोर आलेला आहे. विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वी किंवा विधानसभा निवडणुका होण्यापूर्वी राज्य सरकारने एक मोठा निर्णय काही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर केला आहे. त्या निर्णयामध्ये कर्जमाफी संदर्भातील खूप मोठं अपडेट स्पष्टपणे एका त्यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपण असं दिसून आलेलं आहे. तर ते अपडेट कोणते आहेत, काय त्या चर्चासत्रामध्ये कर्जमाफीच्या चर्चासत्रामध्ये काय निर्णय घेण्यात आले व कसले कसले GR नियुक्त करण्यात आले किंवा आचारसंहिता लागल्यामुळे जे GR नियुक्त नाही झाले परंतु निर्णय कसे घेण्यात आले या संदर्भातील आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये अगदी जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ कुठेही बंद न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की खास करून कर्जदार शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे आणि खास करून त्या शेतकऱ्यांकरता ज्यांचे कर्ज थकीत आहे, जे थकबाकीदार शेतकरी, जे थकीत कर्जदार शेतकरी, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे. त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण व्हिडिओला सुरू करूया आणि त्या अगोदर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला पण लाईक आताच करा. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजेच की राज्य शासनाने सरसकट कर्जमाफी करण्याचा एक निर्णय घेतलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये खूप मोठ्या अटी आणि खूप मोठे निकष आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांची 2019 मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कर्जमाफी झाली होती किंवा 2017 मध्ये कर्जमाफी झाली होती, त्या कर्जमाफीमध्ये जेवढे पण राहिलेले शेतकरी म्हणजेच की जे पण अपात्र राहिलेले शेतकरी होते, जे त्या कर्जमाफीमध्ये अपात्र झालेले होते किंवा ते अपात्र करण्यात आलेले होते, त्यांना त्या कर्जमाफीमध्ये पात्रता करण्यात आलेली नव्हती, जे अपात्र होते त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा 100% आता दुसऱ्या कर्जमाफीमध्ये लाभ मिळणार आहे असं शासनाचं जाहीर आश्वासन आहे. आणि ही कर्जमाफी जी की राज्य शासन जे की विधानसभा निवडणुका लागण्याच्या पूर्वी करणार आहे. म्हणजेच की आता अगदी काही 2 ते 3 महिन्यामध्येच विधानसभा निवडणूक आहे, म्हणजे आता लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहिता चालू आहे किंवा आता काही दिवसांमध्येच लोकसभा निवडणूक आहे, त्याच्यानंतर म्हणजेच की विधानसभा आहे. तर विधानसभा निवडणुका लागण्या अगोदर राज्य शासनाने राज्यातील खूप मोठं असं जाहिरात्मक आव्हान निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये ज्यांचे पण समज 2011 पासून ते 12 पर्यंतचे कर्ज आहे किंवा 2011, 12 किंवा 13, 2014 पर्यंतचे कर्ज आहे, ते कर्ज कोणत्याही याच्यात माफ करण्यात येणार नाही. जे ज्यांचे थकीत असो किंवा म्हणजेच अल्पभूधारक असो किंवा ज्यांचे थकीत कर्ज आहे ते कर्ज याच्यात कोणतेही माफ होणार नाही. 2011 पासून ते समज 11, 12, 13, 14 पर्यंतचे ज्यांचे कर्ज 2015, 16, 17, 18 पर्यंतचे कर्ज आहे तेही कर्ज माफ याच्यात बसणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे राज्य शासनाचं एक ऑफिशियल पोर्टल आहे, एक माहितीपत्र आहे. त्या माहितीपत्रामध्ये शासनाचं काय निर्णय जाहीर झालेले आहे या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेऊया. म्हणजेच की कोणत्या शेतकऱ्यांना त्याची कर्जमाफी भेटणार आहे व कोणते शेतकरी त्याच्यात पात्र करण्यात येणार आहे. जे पहिले अपात्र शेतकरी ते त्याच्यात 100% पात्र करण्यात येणार आहे, परंतु ते कोणते शेतकरी पात्र होणार आहे आणि त्यांना कोणते निकष लागू आहे आणि त्यांची कोणती कर्जमाफी याच्यात होणार आहे, सरसकटमध्ये किती लाखापर्यंत, तर तुम्हाला सरसकटमध्ये किती लाखापर्यंत होणार आहे हे एकदा थोडक्यात सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, सरसकट 2 लाखापर्यंत ही कर्जमाफी होणार आहे. आता आपण पाहूया ती कोणत्या शेतकऱ्यांना त्याची कर्जमाफीचा लाभ याच्यात भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी सन 2017 आणि 18मध्ये कर्ज घेतलेले होते, म्हणजे सन 2017-18 आणि ज्या शेतकऱ्यांनी 2019-20 या कालावधी विचारात घेऊन कर्ज घेतले होते, म्हणजे 2017 पासून ते 18, 19, 20 पर्यंतचे कर्ज, तर या शेतकऱ्यांना त्या कर्जमाफीचा 100% त्याच्यात लाभ देण्यात येणार आहे असं राज्य शासनाचं एक जाहीर आव्हान आहे. सन 2017-18 आणि समज सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज आणि 30 जून 2018 पर्यंत पूर्णतः ज्यांनी परतफेड केलेले होते त्यांचे पण त्या पण शेतकऱ्यांना या कर्जमाफी संदर्भातील खूप मोठा लाभ याच्यात भेटणार आहे. जे शेतकऱ्यांनी सन 2018-19 किंवा 2019-20 या दोन वित्तीय वर्षामध्ये कर्ज घेतलेले होते, हे पण याच्यात कर्ज जे अपात्र शेतकरी ते पण शेतकरी याच्यात आता पात्र बसणार आहे. त्या पण शेतकऱ्यांना या कर्जमाफी संदर्भात 100% लाभ भेटणार आहे असं राज्य शासनाचे या माहितीपत्रामध्ये एक आव्हान आहे. जे शेतकऱ्यांनी सन 2020-21 किंवा 21-22 हे वित्तीय वर्ष विचारात घेऊन म्हणजे या वर्षामध्ये कर्ज घेतलेले होते त्या पण शेतकऱ्यांना या कर्जमाफी संदर्भाचा खूप म्हणजेच कर्जमाफीमध्ये खूप मोठा लाभ भेटणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, विषय असा येतो की आता त्याच्यानंतर म्हणजेच की 2021-22 21पर्यंतच हे 22पर्यंत या कर्जमाफीचा लाभ त्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे 2023 पर्यंतचे ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये कर्ज घेतलेले होते पण त्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा कोणताही लाभ भेटणार नाही असं या माहितीपत्रामध्ये राज्य शासनाचं असं एक आव्हान आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं 2011 पासून ते 17पर्यंत 16पर्यंतचे कर्ज आहे त्याही शेतकऱ्यांना त्याचा कोणताही लाभ भेटणार नाही असंही राज्य शासनाच्या आव्हानात्मक पत्रामध्ये एक आव्हान आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं म्हणजेच पुनर्गठन झालेले ज्या शेतकऱ्यांचं त्या पण शेतकऱ्यांना त्यांचं पण पुनर्गठित कर्जमाफीमध्ये माफ करण्यात येणार आहे. आणि जी आपली म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना आहे, म्हणजेच की महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना, ही योजना नव्याने राज्य शासन आता काही दिवसात सुरू करणार आहे असंही राज्य शासनाचं एक जाहीर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक आव्हान आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफीचा लाभ त्या शेतकऱ्यांना भेटणार आहे जे शेतकरी पहिल्या कर्जमाफीमध्ये अपात्र करण्यात आलेले होते. ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना 2017मध्ये एकदा कर्जमाफी केली होती त्या शेतकऱ्यांना म्हणजेच ज्या शेतकरी त्याच्यात अपात्र करण्यात आलेले, जे शेतकरी त्याच्यात अपात्र ठरले होते त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना परत म्हणजेच की 2019मध्ये उद्धव ठाकरे जे सरकार असताना कर्जमाफी भेटली होती ते शेतकरी काही याच्यात अपात्र झाले होते, त्यांच्यावर अन्याय न होऊ म्हणून, अन्याय होऊ लागला म्हणून किंवा अन्याय न होऊ म्हणून ही कर्जमाफीचा निर्णय नव्याने राज्य शासन आता घेऊ लागले. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण पाहिलं असेल की सरसकट कर्जमाफीमध्ये कोणी म्हणतं 3 लाखापर्यंत होणार आहे, कोणी म्हणतं 4 लाखापर्यंत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सांगू शकतो की हे एक पूर्णतः ही न्यूज फेक आहे, कारण की 2 लाखाच्या वरती कोणतीही कर्जमाफी होणार नाही. ज्यांचे 2 लाखाच्या वरतीचे कर्ज आहे, ज्यांनी समज 2 लाखाच्या वर कर्ज घेतले त्या शेतकऱ्यांना ते कर्ज स्वतःच भरावं लागणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे 2011 पासून ते 2011, 12, 13 आणि 14, 15, 16 पर्यंतचे कर्ज हेही शेतकऱ्यांना त्यांचे थकीत कर्ज स्वतःच भरावं लागणार आहे. त्यांचा कोणताही सातबाराच्यात कोरा करता येणार नाही, केला जाणार नाही, असं राज्य शासनाने आव्हान आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2017 पासून ते 17, 18, 19, 20, 21, 22 या वर्षापर्यंत जे कर्ज घेतलेले त्या शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंतचे अपात्र शेतकऱ्यांचे पहिले अपात्र शेतकऱ्यांचे याच्यात पात्र करून त्यांनाच या कर्जमाफीचा सरसकट 2 लाखापर्यंतचा लाभ भेटणार आहे. तर बरेच शेतकरी मित्र कमेंट्समध्ये मागच्या काही व्हिडिओजमध्ये म्हणायचे की याला सरसकट कर्जमाफी म्हणता येणार नाही, कारण की सरसकट कर्जमाफी त्यालाच म्हणते की जे मागील समज 2011 पासून ते तर आता 2000 चालू वर्ष 2023-24 पर्यंत जी कर्जमाफी होईल त्याला सरसकट म्हणते. परंतु शेतकरी मित्रांनो, असं पण नाही, कारण की सरसकट म्हणजेच की जर काही तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा जर काही तो व्हायरल व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांनी सरसकटचा अर्थ काय ते चांगल्या सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की 2000 म्हणजेच की सरसकट कर्जमाफी म्हणजे की 2017 पासून तर 18, 19, 20, 21, 22 या 2 ते 4 वित्तीय वर्षातलेच कर्जाचे 2 लाखापर्यंतचे माफ होणार आहे. तर हेच होतं शेतकरी मित्रांनो कर्जमाफी संदर्भातील महत्त्वपूर्ण असं अपडेट. आणि महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना शासन नव्याने सुरू करणार आहे असं एक राज्य शासनाने मागील काही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक आव्हान दिलेलं आहे. आणि म्हणजेच की आता लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता चालू आहे. आता काही म्हणजेच भाजपाकडून लोकसभे निवडणुकीकरता महाराष्ट्रामध्ये खूप म्हणजेच 20 उमेदवार पण घोषित करण्यात आलेले आहे लोकसभेचे. आणि आता येणाऱ्या काही दिवसातच म्हणजेच की 2 ते 3 महिन्यामध्ये परत 2.5 ते 3 महिन्यामध्ये परत विधानसभा निवडणूक आहे. तर विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वीचे हे याचे हा निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येईल असं राज्य शासनाचं एक जाहिरात्मक आव्हान आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच होतं कर्जमाफी संदर्भातील थोडक्यात अपडेट. ज्या शेतकऱ्यांचे समज 2017 पासून ते तर 21 पर्यंत अपात्र पहिल्या कर्जमाफीत झालेले होते ते शेतकरी पात्र करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असलेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0 subscribe नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मिळू एका नवीन व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत जय जवान जय किसान.